नमस्कार. आजचा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे 29 सप्टेंबर 2024ला म्हणजेच रविवारी जी समर्थ महिला बहुउद्देशीय संस्थेची आढावा बैठक आहे, तर त्या संदर्भात आहे. सदस्यांचे बरेच प्रश्न आहेत की बैठकीला येणं का गरजेचं आहे. यापूर्वी आपण व्हिडिओ करून टाकलेला आहे की बैठक म्हणजे मीटिंगला जेव्हा आपण येतो तर तिथं 2 मिनिटामध्ये आपण आपला स्वपरिचय, आपल्या व्यवसायाबद्दल माहिती, तसेच आणलेले प्रॉडक्टची खरेदी विक्री तिथे होत असते. मीटिंग नंतर तुम्हाला वेळ दिला जातो आणि जसं वेळोवेळी मी सांगत असते, कुठलाही व्यवसाय करत असताना PR strong असणं गरजेचं आहे. PR म्हणजे पब्लिक रिलेशन. मग ते पब्लिक रिलेशन कसे मिळणार, ओळखी कशा होणार? बळच तर आपण जाऊन एखाद्याला म्हणू शकत नाही की नमस्कार, मी असं असं करते, मग माझं प्रॉडक्ट घ्या, माझं प्रॉडक्ट घ्या, मी कुरडया विकते, घ्या घ्या घ्या, असं म्हटलं तर मागं लागल्यासारखं वाटेल किंवा एकतर तुमच्यात फॉल्ट आहे किंवा तुमच्या प्रॉडक्टमध्ये फॉल्ट आहे असं वाटेल. तर त्यासाठी कुणीतरी मध्यस्थी दुवा महत्त्वाचा असतो की तुमच्याबद्दल, प्रॉडक्टबद्दल बाकीच्यांना पटवून देणं किंवा तुमची रियालिटी बाकीच्यांपर्यंत पोहोचवणे. त्याच्यासाठी हा SFBSचा प्लॅटफॉर्म आहे. तर तुमची मध्यस्थी म्हणून आम्ही काम करत असतो. म्हणजेच आपण वेगळ्या भाषेत बोललं तर मार्केटिंग मीडिया पार्टनर म्हणतात त्याला. तर आम्ही पार्टनर म्हणजे तुमच्याकडून पैसे वगैरे घेत नाही, तर ते आम्ही सगळं फ्री ऑफ कॉस्ट करत असतो. जेव्हा तुम्ही मिटिंगला येतात तर त्यावेळेस आम्हाला दर महिन्याच्या मिटिंगचं ट्रॅकिंग असतं, कोण किती मिटिंगला आलं. कन्सिस्टंट 12ही महिने मिटिंगला येणाऱ्याचं पण आपण सन्मान सत्कार करत असतो वर्धापन दिनाच्या दिवशी. त्याचबरोबर मिटिंगला आल्यानंतर दरवेळेस नवीन नवीन चेहरे येतात, नवीन नवीन अनुभव असतात. तसेच ज्यांचा आत्मविश्वास कमी आहे त्यांचा आत्मविश्वास वाढतो की अरे घरातून निघताना असं वाटतं मला जमल का, मी व्यवसाय करू शकेल का, किंवा कशा लेडीज असतील, संस्था कशी असेल, संस्थापिका कशी असेल. आणि तिथं आल्यानंतर जेव्हा कळतं की साध्या साध्या अगदी तिसरी चौथी शिकलेल्या लेडीज लाखोमध्ये व्यवसाय करतात, तर हे लाईव्ह तुम्हाला समोर दिसतं. आणि आमच्या इंडस्ट्रीयल भाषेत आपण जे म्हणतो की आपलं एक व्हिजन क्लिअर होतं, गोल सेट होतात आणि पोल्स ओपन होतात, आपल्यामध्ये एक फायर जागृत होती. आपण असं म्हणतो की लोखंडाला परिस्पर्श झाल्यावर सोनं होतं, किंवा आपल्या आतमध्येच आपल्याला वाटलं पाहिजे की मला काहीतरी करायचं, आणि ते वाटत सगळ्यांना असतं. तुम्ही सगळ्या माझ्या माता भगिनींना वाटतंय, पण तुम्ही चुकताय कुठं की आम्हाला घर बसल्या काम द्या. तर मी मागंही सांगितलं की घर बसल्या तुम्हाला कोणी आणून देणार नाही, देरे हरी पलंगावरी, आणि तसे कामं कधीच कुठंच होत नसतात. ते पहिलं डोक्यातून काढा. जॉब बर काढणं, शिलाई मारणं, घरी कुणीतरी आणून देणं, मग ते घेऊन जाणं, हे बंद झालंय. आता पूर्वी आपण नोकियाचे बटनचे फोन वापरायचो, आता आपण ते त्याच्यानंतर कीपॅड जाऊन स्मार्टफोन आले, त्यानंतर त्याच्या पण अपडेशन झालंय, स्मार्टफोनमध्ये पण टच स्क्रीनच्या पुढे जाऊन वेगवेगळे ॲप आले. तर असं आपल्याला स्वतःला पण अपडेट व्हायला आवडायला पाहिजे. म्हणजे आपल्याला स्वतःला आपल्या डोक्यातून गेलं पाहिजे जॉब बर काढणं आणि घरी कोणीतरी आणून देणं, याच्या बाहेर जाऊन व्हिजन क्लिअर करा, दृष्टिकोन मोठा ठेवा आणि कम्फर्ट झोन सोडा. की माझे मुलं, मग आता तुमचे कारण काय येतात, मॅडम सकाळी मुलांची घाई असते, डब्याची घाई असती, मग मुलं एक 8ला जातो, एक 10ला जातो, मग मला वेळच भेटत नाही, मग सगळं आवरून मी 12ला मोकळी होते आणि मला 12 ते 5 द्या. तुमच्या कम्फर्टनुसार तुम्हाला आयुष्यात कुणीच कधीच काम देणार नाही.
त्याच्या पण साठी आम्ही देऊ तुम्हाला हाफ डे काम, पण तुम्हाला त्या प्लांटला यावं लागेल. आपला गारमेंट प्रोजेक्ट चालू आहे निसर्ग कॉलनीमध्ये, तिथे येऊन तुम्ही भेट देऊ शकता. वेळोवेळी आम्ही संस्थेचे मोबाईल नंबर सांगत असतो, तर त्या मोबाईल नंबरवर संपर्क करा, माहिती घ्या. संपर्क म्हणजे फोन करणं जरुरीचं नाही, व्हॉइस मेसेज टाका, मेसेज करा की मी अमुक अमुक, माझं नाव अमुक अमुक आहे, मी अमुक अमुक एरियातून आहे, मला वाटतंय की मला तुमच्याबरोबर संस्थेशी जुडावा, मी फॉर्म भरल्यानंतर मला काय फायदा होईल, मीटिंगला आल्यानंतर काय फायदा होईल, तर सगळं आम्ही वेळोवेळी तुम्हाला समजत असतो. आम्ही सांगायलाच बसलेलो आहे, तुम्ही पण घ्या आणि व्यवस्थित नॉलेज घ्या. आणि मीटिंगच्या विषयावर परत एकदा येते, तर आत्मपरिचय, व्यवसायाची ओळख होते, आपल्याला एकमेकीचे कॉन्टॅक्ट घेता येतात, एकमेकीला व्हिजिटिंग कार्ड तिथं वाटता येतात, आणलेल्या प्रॉडक्टची खरेदी विक्री होते, मस्त छान वाटतं, नवीन नवीन मैत्रिणी मिळतात, आपल्यासारख्या व्यवसाय करणाऱ्या असतात, काही व्यावसायिकांना मदत करणाऱ्या असतात, काही ग्रुपमधून खरेदी करणाऱ्या असतात. असं 3-4 फॅक्टरवर आपली संस्था चालते. की पहिलं तर डोक्यातून हा गैरसमज काढून टाका की आम्ही काहीतरी व्यवसाय करत नाही, आम्हाला जमणार नाही, आम्ही मिटिंगला येऊ नये, आम्ही येऊन काय करू, किंवा आम्ही दर दर महिन्याला मिटिंगला काय येऊ. तर दर दर महिन्याला काय यायचं, तर आपल्या स्वतःचा एक ओरा असतो, स्वतःला एक पॉझिटिव्हिटीची गरज असते. मनुष्य स्वभावानुसार आपल्यामध्ये षडरिपू असतात, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. आपण बऱ्याच वेळा चार्जिंग करतो, मनाची चार्जिंग करतो, ठरवतो मला काहीतरी करायचंय, छान करायचंय, आणि कुणीतरी थोडं पुढे गेलं की एखादी निगेटिव्ह मैत्रीण भेटते, अगं काय गरज पडली, कपड्याचं नको करू, याचं मसाल्याचे खूप करतात, कपड्याचे खूप करतात, दिवाळी वाळवण तर उन्हाळी वाळवण तर करणाऱ्या खूप आहे, दिवाळी फराळ अगं कशाला करते, कुठंतरी जॉब धर, अमकं कर, मग जॉबला जाताना परत मुलं कसे करायचे काय, या सगळ्या चॅलेंजेस येतात. म्हणून ती निगेटिव्हिटी निघण्यासाठी पॉझिटिव्हिटीसाठी मीटिंग करायची. आपल्या स्वतःसाठी 2-4 मैत्रिणी वाढतील, PR strong होतील आपले. आणि जरी तुम्ही व्यवसाय करत नसाल तर तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर जेन्युन व्हर्जिन म्हणजे एक ऑर्गॅनिक चांगलं स्वच्छ असे अन्नपदार्थ पण ग्रुपमधून मिळतात. खरेदी विक्री करणाऱ्या लेडीज आहे, कोणाला तरी मदत करण्याचं समाधान मिळालं आपल्याला. तिसरी गोष्ट, जस्ट डायल सारखा आपला ग्रुप आहे, कुठलीही रिक्वायरमेंट टाका तुम्ही, तुम्हाला लगेच विदिन मिनिटमध्ये काही फोन येतील पटापट. तर अशा प्रकारे आपला ग्रुप चालतोय. तर नक्कीच या सगळ्या माहितीच्या आधारे तुम्हाला मीटिंगचं महत्त्व पटलं असेल. अजूनही काही डाऊट असतील तर तुम्ही कधीही संस्थेच्या नंबरवर मेसेज करून विचारू शकता. 29ला डायरेक्ट तुम्हाला फेस टू फेस मला भेटता येईल, कारण इन्स्टाला बरेच आम्हाला मेसेज येतात की मॅडम आम्ही तुम्हाला फॉलो करतो आणि आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, तर ती एक चांगली संधी आहे तुम्हाला भेटण्याची. यूट्यूबला, इन्स्टाला तुम्ही वेळोवेळी मला माझे व्हिडिओ पाहतात, तुमच्यामुळं माझे एवढे फॉलोअर वाढले, त्यासाठी तुमचे आभार मानल. आणि असंच माझ्यावर प्रेम राहू द्या, संस्थेवर प्रेम राहू द्या, संस्थेशी एकनिष्ठ राहून आपला व्यवसाय वाढवा, पारदर्शकपणा ठेवा, प्रामाणिकपणा ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं सातत्य आणि वेळ पाळा. नक्कीच तुम्ही आयुष्यामध्ये सक्षम उद्योजिका म्हणून समाजामध्ये वावराल, दोन पैसे मिळत, आर्थिक सक्षम व्हाल, आत्मविश्वास वाढेल, कुटुंबात तुमची अजून इज्जत वाढेल, समाजामध्ये तुमची इज्जत वाढेल. तर अजूनही वेळ गेलेली नाहीये, तर लवकरात लवकर संस्थेचा फॉर्म भरा, रजिस्ट्रेशन करा, मीटिंगला या, चार मैत्रिणी वाढवा, व्यवसाय वाढवा आणि आमच्याबरोबर असेच जोडून राहा. धन्यवाद.